दिवंगत आमदार अनिलभाऊ बाबर यांच्या निधनानंतर खचून न जाता जोमाने काम करणारे त्यांचे सुपुत्र suhas babar khanapur विधानसभा मतदारसंघात आजपर्यंतच्या विक्रमी मताधिक्याने विजयी झाले. सलग 3 वेळा निवडून येण्याचा मान बाबर कुटुंबाला मिळाला आहे. 2004 आणि 2009च्या पराभवाने व्यथित न होता 2014 पासून सलग 3 निवडणुका बाबर कुटुंबाने जिंकल्या. 2014च्या निवडणुकीनंतर स्वतः आमदार झाल्यानंतरच फेटा बांधणार असा पण केलेले suhas babar हे तब्बल 78,117च्या मताधिक्याने विजयी झाले. या ऐतिहासिक विजयानंतर खानापूर येथे माजी जिल्हा परिषद सदस्य सुहास शिंदे यांच्या कार्यालयात नवनिर्वाचित आमदार suhas babar यांचा फेटा बांधून सत्कार करण्यात आला. यावेळी 10 वर्षांचा पण सोडल्याची प्रतिक्रिया आमदार suhas babar यांनी व्यक्त केली. suhas babar यांची फटाक्यांची आतषबाजी आणि गुलालाची उधळण करत स्वागत करण्यात आलं. खानापूर विधानसभेची निवडणूक चुरशीची होईल असा अंदाज व्यक्त केला जात होता. मात्र महाराष्ट्रात महायुतीने प्रचंड यश संपादन केलं असतानाच खानापूर मतदारसंघातही महायुतीतील शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार suhas babar यांनी सर्वाधिक 1,51,000वर मते घेत विरोधी महाविकास आघाडीचे उमेदवार vaibhav patil यांच्यावर तब्बल 78,000 मतांनी विजय मिळवला. निकालानंतर खानापूर शहरात सुहास शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मोठी जल्लोषात मिरवणूक काढण्यात आली. नवनिर्वाचित आमदार suhas babar यांनी सुहास शिंदे यांच्या कार्यालयास भेट दिली. यावेळी सुहास शिंदे यांच्या हस्ते फेटा बांधून सत्कार करण्यात आला. suhas babar यांनी 10 वर्षापूर्वी स्वतः आमदार झाल्यानंतरच फेटा बांधणार असल्याचा पण केला होता. याची आठवण suhas babar यांनी करून देताना सुहास शिंदे यांनी सत्कार करताना पण सोडत असल्याची भावना व्यक्त केली.